laxmichyapaulanni या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये कला आता खूप छान असं प्रेझेंटेशन अद्वैतला देणार असते आणि अद्वैतला कलाने दिलेली कमिटमेंट आता ती पूर्ण करणार असते. तर तिथेच आता रोहिणी आणि राहुल यांचा डाव फसून ते सर्वांसमोर खूप मोठा तमाशा होत ते दोघेजण आता सर्वांसमोर तोंडावरती पडणार असतात. कलाने काढलेल्या जबरदस्त डिझाईन्सचा सर्व ऑफिसमध्ये उदो उदो होत असतो आणि अद्वैतला आता शेवटी कलाची किंमत समजणार असते. म्हणजेच कला चांदेकरांच्या बिझनेसमध्ये किती इम्पॉर्टंट आहे हे अद्वैतला समजणार असतं. तर आता कला तिचं प्रेझेंटेशन कसं वेळेमध्ये पूर्ण करणार आणि त्यामध्ये अद्वैत कलाला मदत करणार का आणि तो कलाला साथ देणार का आणि ऑफिसमध्ये कलाच्या डिझाईन्सचा उदो उदो होत रोहिणी कशी तोंडावर पडणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चांदेकरांच्या घरी पाहुणे आलेले असतात आणि त्यांच्या जेवणाची तयारी ही कलाकडेच असते. तर आता कलाने जी कमिटमेंट ऑफिसच्या स्टाफसमोर दिलेली असते ती पूर्ण करायची असते आणि जर तसं नाही झालं तर अद्वैत तोंडघशी पडणार असतो, कारण कला ही अद्वैतची बायको असल्यामुळे अद्वैतला टेन्शन आलेलं असतं आणि अद्वैत कलाला मदत करायला लागतो. खरं तर हा प्लॅन रोहिणीचाच असतो. तिला कलाला सर्वांसमोर तोंडावरती पाडायचं असतं आणि जेव्हा कला सर्वांसमोर तोंडघशी पडेल तेव्हा अद्वैतची इमेज आपोआपच ढासळेल. परंतु हा रोहिणीचा प्लॅन आता कला उधळून लावणार असते. कला ही वेळेवरती प्रेझेंटेशन कंप्लीट करेल का याचाच अद्वैत विचार करत असतो. कलाने आणखी डिझाईन बनवायला सुद्धा सुरुवात केलेली नाहीये. आता खूप उशीर झाला आहे. खरं तर अद्वैतपेक्षा जास्त टेन्शन हे कलाला आलेलं असतं. कलाने जेवणसुद्धा केलेलं नसतं, कारण कलाने दिलेली कमिटमेंट पाळण्यासाठी कला आता स्वतःच डिझाईन बनवण्यासाठी बसते. तेव्हा आबा बाहेर येतात. आबांच्या गोळ्या घ्यायच्या राहिलेल्या असतात, त्यामुळे आबा बाहेर आलेले असतात आणि आबा पाहतात की कला बाहेर काहीतरी करत आहे आणि आबा कलाकडे येऊन म्हणतात की कला, अजून तू इथेच आहे का? काय झालं, तू जेवली नाहीयेस का? तेव्हा कला म्हणते, नाही आजोबा, मला डिझाईन्स कंप्लीट करायच्या आहेत ना, मला प्रेझेंटेशन द्यायचं आहे ना, जर माझ्याकडून प्रेझेंटेशन दिलं गेलं नाही तर अद्वैतची इमेज खराब होईल ना. तेव्हा आबा म्हणतात, कला, डिझाईन्स तर बनवून होतीलच, तू सुद्धा आता अद्वैतसारखं करायला लागलीस का? नाही म्हणजे अद्वैत हा एकाच गोष्टीचं टेन्शन घेऊन बसतो आणि खूप चिडचिड करतो आणि आता तू सुद्धा अद्वैतसोबत राहून त्याच्यासारखंच वागत आहेस. इतक्यातच अद्वैत खालती येतो आणि तो आबांना म्हणतो की आबा, तुम्ही इतक्या उशिरा इथे कसं काय? तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैत, माझ्या गोळ्या घ्यायच्या राहिल्या होत्या ना, म्हणूनच मी आलो होतो. परंतु अद्वैत, हे काय चाललं आहे? कलाने आणखीनही जेवण केलेलं नाहीये, तू जेवलास का? तेव्हा अद्वैत म्हणतो, हो, मी जेवण तर केलं. तिथे आबा आता अद्वैतला खडसावतात आणि ते अद्वैतला म्हणतात की अद्वैत, कला ही तुझ्या ऑफिसची कर्मचारी नंतर आहे, त्याआधी कला तुझी बायको आहे आणि ती जेवली नसल्यामुळे तुला काही फरक पडत नाहीये का? जर असं केलं तर कलाच्या तब्येतीवरती परिणाम होऊ शकतो. जर कला आजारी पडली तर तुझ्या डिझाईन्स कोण बनवेल? जर असं घडलं तर नुकसान तुझंच होऊ शकतं. तेव्हा कला म्हणते, नाही आबा, आपण कालच कमिटमेंट केलं की आपण प्रेझेंटेशन देणार आहोत म्हणून. तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात, काही नाही अद्वैत, तू आत्ताच्या आत्ता किचनमधील ताट आणि कलासाठी पाणी घेऊन ये आणि तू कलाला घास भरव. कला काम करत आहे ना, कलाचं काम आता एका सेकंदासाठी सुद्धा थांबवता येत नाही असं तुमच्या दोघांचं म्हणणं आहे ना? मग आता तू एक काम कर, कला तिचं काम करेल आणि तू कलाला घास भरव. तेव्हा अद्वैत म्हणतो, काय? आबा म्हणतात, अद्वैत, कलाने डिझाईन बनवण्यामध्ये वेळ जात असेल तर हा मार्ग तू वापरू शकतोस. ऑफिसच्या दृष्टीने जर विचार केला तर हे साहजिकच आहे. तेव्हा अद्वैतला आबांचं म्हणणं पटतं. तर आता कला ही डिझाईन्स बनवत असते, कारण सॅम्पल्स त्यांना द्यायचे असतात. अद्वैत कलाला घास भरवत असतो. तर आता कलाचं जेवण झाल्यानंतर अद्वैत कला शेजारीच बसून राहतो. अद्वैतला झोप लागत असते, परंतु कलाला तिचं काम पूर्ण करायचं असतं आणि कलाने मीटिंगमध्ये जी कमिटमेंट दिलेली असते ती सुद्धा पूर्ण करायची असते, कारण सगळ्यांनी कलावरती विश्वास ठेवलेला असतो आणि त्याच विश्वासाला कलाला तडा जाऊ द्यायचा नसतो. कलाला तडा घालवायचा नसतो. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की चांदेकर, आपण एक काम करूयात. जर आपण असंच बसून राहिलो, टाइमपास करत राहिलो तर काहीही होणार नाही. तुला झोप लागली आहे आणि त्यावरून जर तुला कोणी असं पाहिलं तर आपल्यालाच ओरडतील. मग मी काय म्हणते, तू घरात जाऊन झोप, मी इथेच बसून काम करते. त्यानंतर अद्वैत कलाला होकार देतो. तर इकडे राहुल रोहिणीला सांगत असतो की वाव मॉम, तू किती छान अशी प्लॅनिंग केली आहे. यामुळे तो अद्वैत आता तोंडघशी पडेलच आणि आता त्यामुळे ती कलासुद्धा चांगलीच तोंडावरती पडेल. तेव्हा आता रोहिणी म्हणते की राहुल, मी तुला आधीच सांगितलं होतं ना की माझ्याकडे खूप साऱ्या स्ट्रॅटर्जी आहेत ज्या मी इथे वापरू शकते. मला चांगलंच माहिती होतं की जर आता कलाने वेळेवर सॅम्पल्स आणि प्रेझेंटेशन बनवून दिलं तर सर्वजणच तिची वाहवा करतील. मला ही गोष्ट नको होती राहुल, म्हणून मीच आता आनंदात त्याला फोन केला आणि इथे बोलावलं. आता पाहुणे आले आहेत म्हटल्यावरती त्यांचा पाहुणचार तर करावाच लागेल ना, आणि त्या सर्वांमध्ये कलाचा फुकटचा वेळ जाईल.
आणि यामुळे कला सॅम्पल करू शकणार नाही. परंतु मूर्ख रोहिणीचा विचार चुकीचा असतो आणि आता दुसऱ्या दिवशी तेच तोंडघशी पडणार आहेत हे त्यांना माहीत नसतं. तर आता कलाने अख्खी रात्र जागून काही डिझाईन्स तयार केलेले असतात, ज्या की कलाला प्रेझेंटेशनमध्ये दाखवायच्या असतात. तर आता दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर अद्वैत लगेचच कलाला विचारतो की कला, तू डिझाईन्स तयार केले आहेत की नाही? तेव्हा कला म्हणते, अद्वैत, तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? मी कमिटमेंट दिली आहे म्हटल्यावरती डिझाईन्स तर तयार करणारच ना. अद्वैत म्हणतो, कला, तू तुझं काम पूर्ण तरी केलं आहे ना? कला म्हणते, अद्वैत, तू माझ्यावरती शंका घेऊ नकोस, तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. जे काही आहे आता ते मीटिंगमध्येच पाहूया. नशिबाने आता कलाने राहुल रोहिणी यांना कशाचीच भनक लागू दिलेली नसते. जर हे राहुल रोहिणी यांना कळालं असतं तर त्यांनी कलाचं प्रेझेंटेशन गायब करून पुढे अडथळा निर्माण केलेला असतो. परंतु कलासुद्धा खूप चालाक असते. तर आता मीटिंगमध्ये सर्वजण जमलेले असतात आणि सरोज कलाला नावं ठेवत असते. सरोज म्हणत असते, कला, तू आधी सर्वांसमोर मीटिंगमध्ये कमिटमेंट दिली होतीस ना, मग आता तू आम्हाला तोंडावरती पाडू नको. कला तिथे काहीही न बोलता ते सर्व सहन करते. तिथे कला म्हणत असते की जसं की आपण ठरवलं होतं, आपण 1 ग्रॅमचा दागिना तयार करू शकतो, जो की सर्वसामान्य व्यक्ती विकत घेऊ शकेल आणि तो सर्वांना परवडेल. मी त्याच्या काही प्रेझेंटेशन तयार केलेले आहेत. तेव्हा आता राहुलला खूप मोठा धक्का बसतो. तिथे अद्वैतसुद्धा कलाकडे धक्क्याने पाहायला लागतो. कला म्हणते की या सर्व डिझाईन मी तयार केले आहे आणि याच डिझाईन आपण 1 ग्रॅम सोन्यामध्ये घडवणार आहोत. तिथे कलाने सर्व तयारी केलेली असते. तिथे आबा आता कलाचं खूप कौतुक करतात आणि कलाची पाठ थोपटतात आणि कलाला म्हणतात की वा कला, तू तुझ्या शब्दाला जागलीस. मी तुला आधीही म्हटलं आहे आणि आत्तासुद्धा म्हणतो, जर अद्वैतच्या साथीने बिझनेसमध्ये उतरलीस ना तर तुम्ही दोघेजण चांदेकरांचा बिझनेस खूप पुढे घेऊन जा आणि फक्त महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण जगभरामध्ये चांदेकरांचं नाव लौकिक करा. तर आता तेथील स्टाफ जे की मार्केटिंग डिपार्टमेंटचे लोक असतात ते सुद्धा कलाची खूप वाहवा करतात आणि ते म्हणतात की मॅडम, जर आपण याचे सॅम्पल तयार केले तर ते खूप गाजतील आणि एकदा का हे सॅम्पल मार्केटमध्ये आले आणि आपण त्याची मार्केटिंग केली तर माझा विश्वास आहे की आपल्या फायद्यामध्ये आपला आणखीन 8 ते 10 पट फायदा होऊ शकतो. अद्वैतसुद्धा कलावरती खूप खुश होतो. तेव्हा आबा म्हणतात, ठरलं तर आपण याला ठरल्याप्रमाणे कलाविष्कार असं नाव द्यायचं. कलाने आपल्याला जी आयडिया दिली आणि त्या आयडियाप्रमाणे सर्व केलं आणि तिची कला दाखवली, त्यामुळे आता या आविष्काराला कलाविष्कार असं नाव देऊया. तर आता घरी आल्यानंतर अद्वैत कलाला बोलवून घेतो आणि म्हणतो, thanks खरे, तू माझी खूप मदत करत आहे. तू आता हे प्रेझेंटेशन तयार करशील की नाही याची मला खूप भीती होती आणि माझी खूप चिडचिड होत होती, परंतु आज तू ज्या प्रकारे प्रेझेंटेशन केलं होतं ना ते मला खरंच खूप आवडलं आणि मला ज्या गोष्टी आवडतात त्याचं मी मनापासून कौतुक करतो. तेव्हा कला म्हणते, ठीक आहे अद्वैत, आता आपलं हे प्रेझेंटेशन एकदा मार्केटमध्ये गेलं तर ते सर्वसामान्य लोकांच्या खिशाला खूप परवडेल आणि आता आपल्या बिझनेसची खूप भरभराटी होईल. तर आता तिथे राहुल रोहिणीवरती खूप चिडलेला असतो, कारण कलाने वेळेवरती प्रेझेंटेशन देऊन तिच्या नावाचा डंका गाजवलेला असतो. आणि आता आबांनी सुद्धा त्या नावाला कलाचं नाव म्हणजे कलाविष्कार असं नाव दिलेलं असतं. तर आता कलाने केलेल्या या मदतीमुळे कलाचं खूप कौतुक केलेलं असतं आणि कलाने राहुल रोहिणीला चांगलंच तोंडावरती पाडलेलं असतं आणि कलाची.